नमस्कार, मी डॉक्टर महेश उन्नी, skin specialist, Latur skin and laser centre. मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळा झी यू चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना मी बेस्ट विश सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भुतडा द्वारकादास रामानुज, चार्टर्ड अकाउंटंट, लातूर येथे CA practice माझी चालू आहे. आमचे परमस्नेही श्री पाटील गुलाबरावजी ह्यांच्या झी न्यूज चॅनलबद्दल मी त्यांना पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा व त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी हे कार्य हातात घेऊन जनसामान्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांना सतर्क करणं आणि सर्वांना योग्य ते बातमी अवगत करून देणं हे त्यांचे जे कार्य आहे, त्या कार्याबद्दल मी त्यांना हार्दिक अभिनंदन करतो, त्यांची प्रशंसा करतो व सर्वांना मी हे आवाहन करतो की त्यांच्या अशा छान अशा चॅनलला आपण सबस्क्राईब करून त्यांना आपण सहकार्य करावं आणि त्यांच्या ह्या कार्यास आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, ही आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. नमस्कार.